खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगणाऱ्या आणि 3 वर्षांपूर्वी कारागृहातून पळून गेलेल्या अरुण घेवदेचा Kolhapur पोलीस दलाकडून शोध सुरू होता. 14 सप्टेंबर रोजी पहाटे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अरुण घेवदेला तांदूळवाडीमधून अटक केली आहे. त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सांगली जिल्ह्यातील वाळवा इथं राहणारा अरुण घेवदे खुनाच्या गुन्ह्यात कळंबा मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. Corona काळात 2 जून 2021मध्ये तो अभिवचन रजेवर कारागृहातून बाहेर आला. त्यानंतर 28 मे 2022ला तो कारागृहात पुन्हा हजर होणं गरजेचं होतं, मात्र तो फरार झाला. त्यानंतर कळंबा कारागृह प्रशासनानं अरुण घेवदे विरोधात शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर अरुण घेवदेचा पोलिसांकडून शोध सुरू झाला. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. अरुण घेवदे हा आरोपी तांदूळवाडीमध्ये असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार महेश पाटील, सागर चौगुले, संजय कुंभार, प्रशांत कांबळे यांनी शनिवारी पहाटे तांदूळवाडी इथं छापा टाकून अरुण घेवदेला ताब्यात घेतलंय. त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय.